नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अशा एका विषयावरती चर्चा करणार आहोत की शेतकरी बांधवांनी आपल्याला कमेंट करून सांगितलं होतं, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आजचा विषय असा आहे की काही शेतकरी बांधवांनी आपल्याला कमेंट केले आणि त्या कमेंटमध्ये असं होतं की सर, लाईनमॅन आपला जॉईंट सर्वे झालेला आहे आणि लाईनमॅन चा मॅसेज वगैरे काही आला नाही, म्हणजे पुढं काय असतं जॉईंट सर्वेच्या, म्हणजे पेमेंट झाल्यानंतर जेव्हा कंपनी तुम्ही सिलेक्ट करता असेल, कंपनी सिलेक्ट केल्यानंतर जॉईंट सर्वेचं ऑप्शन काय प्रोसेस आहे आणि जॉईंट सर्वे झाल्यानंतर किती दिवसाला वर्क ऑर्डर येते आणि जे आपण कंपनी निवडता, कंपनी निवडल्यानंतर किती दिवसाला आपला जॉईंट सर्वेचा मॅसेज येतो, कॉल येतो का, या संदर्भात सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर सगळ्यात पहिल्यांदा शेतकरी बांधवांनो, ही जॉईंट सर्वे जी प्रोसेस आहे त्या संदर्भात आपण थोडीशी जाणून घेऊया. तर जॉईंट सर्वे काय असतो, तर कंपनी आणि जे MSCB आहे यांचे दोघं मिळून शेतकऱ्यांसोबत एक सर्वे करतात आणि त्या सर्वेमध्ये तुम्हाला तिथे तुमच्या साईटवरती येऊन ते चेक करतात, तुमच्या सातबारावरती काही बोर आहे, विहीर आहे, सातबारा तुमच्या त्याच सातबारावरती विहीर आहे का, त्याच सातबारावरती बोर आहे का, गट क्रमांक कोणचा आहे, इन्स्टॉलेशनसाठी जागा वगैरे, असा पूर्ण असं ते संयुक्त संलग्न जे सर्वे असतो तो सर्वे केला जातो. आणि सर्वे म्हणजेच सर्वेच्या अगोदरची जी प्रोसेस आहे ते म्हणजे तुम्हाला कंपनी निवडायची प्रोसेस आहे. कंपनी निवडल्यानंतर तुम्हाला जे सर्वे आहे तो सर्वे त्या MSCBचा एक कर्मचारी आणि कंपनीचा एक माणूस मिळून हा सर्वे केला जातो. तर सगळ्यातचा मेन जो विषय होता तो म्हणजे जे की मॅसेज येतो का, जॉईंट सर्वेसाठी मॅसेज येतो का, कुणी फोन उचलत नाही, कुणाचा फोन आला नाही, या संदर्भात सुद्धा आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जे MSCBचा किंवा कंपनीचा फोन केव्हा येतो, तर तुम्हाला ज्यावेळेस तुमचा डेटा जे काम करण्यासाठी त्यांच्या हातात घेतला जातो, म्हणजेच तुमचं जी जॉईंट सर्वे आहे, जॉईंट सर्वेला जेव्हा तुम्हाला ऑप्शन येतं, त्या ऑप्शन आल्यानंतर कंपनी जे MSCB आणि जे कंपनीचा जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडे जेव्हा हा डाटा ते ओपन करतात, त्याच्यावर काम करण्यासाठी सुरुवात करतात, त्यावेळेस ते तुम्हाला कॉल करून सांगतात की जी वेंडर आहे, वेंडर सिलेक्शन म्हणजेच वेंडर आणि MSCB हे दोघे मिळून तुमचा सर्वे करायला येणार आहोत, त्यावेळेस तुमचा जॉईंट सर्वे केला जातो. आणि जॉईंट सर्वे झाल्यानंतर तुमचा अप्रूव्ह किंवा रिजेक्ट असे दोन प्रकार असतात. त्याच्यामध्ये जर तुमचे डॉक्युमेंट योग्य असतील, तुमची जागा योग्य असेल, तुमचे काही अशी काही कंप्लेंट नसेल त्या संदर्भात, तर तुमचा जॉईंट सर्वे अप्रूव्ह केला जातो, नाहीतर नामंजूर केला जातो. नामंजूर जर झाल्यावरती काय करावे आणि मंजूर झाल्यावरती काय करावे याच्यावरती सुद्धा आपण चर्चा करणार आहोत की जॉईंट सर्वे जर नामंजूर झाला तर काय करावे आणि जॉईंट सर्वे मंजूर झाल्यावरती काय करावे. तर जॉईंट सर्वे मंजूर झाल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट काही दिवसानंतर तुमची वर्क ऑर्डर येते. वर्क ऑर्डर आल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली तुमचं इन्स्टॉलेशनची प्रोसेस पूर्ण होते आणि व इन्स्टॉलेशनची प्रोसेस पूर्ण करण्यासाठी कंपनीच्या हाती पूर्ण माहिती दिली जाते. आणि MSEB work order आल्यापासून MSEB हा ब्रेक घेते आणि MSEBचं काम तिथं संपतं आणि MSEB जी कंपनी आहे ती तुमचं पूर्ण इन्स्टॉलेशन करून देते. ठीक आहे. त्यानंतर तुमचं जे जॉईंट सर्वे आहे तो जर नामंजूर झाला तर काय करावे, तर जॉईंट सर्वे नामंजूर झाला तर तुम्हाला ईमेलद्वारे तुमचं जे कशामध्ये त्रुटी निघाले ते त्रुटी नीट करून तुम्हाला मेलवरती द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला परत जॉईंट सर्वे तुमचा केला जाईल आणि जॉईंट सर्वे केल्यानंतर तुमचा तो अर्ज आहे ते म्हणजे जॉईंट सर्वे मंजूर करून तुम्हाला पुढच्या प्रोसेससाठी पाठवला जातो. ठीक आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी बांधवांनो म्हणजे पेमेंट. तुम्ही ज्यावेळेस कंपनीचं सिलेक्शन करता, कंपनीचं सिलेक्शन झाल्यानंतर जॉईंट सर्वेचं ऑप्शन कधी येतं, जॉईंट सर्वेसाठी कॉल येतो का, हा मेन मुद्दा आहे आपला. तर जॉईंट सर्वेसाठी कुठलाही कॉल येत नाही, पण जॉईंट सर्वे येण्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा ऑप्शन येतं. जॉईंट सर्वेचं ऑप्शन आल्यानंतर तुम्हाला जे आहे ते मॅसेज येतो. मॅसेज आल्यानंतर तुम्हाला नंतर कॉल येतो. म्हणजे तुम्हाला वेंडर सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला लगेच कॉल येत नाही जॉईंट सर्वेसाठी. तर तुम्हाला जॉईंट सर्वेसाठी सिलेक्शन झाल्यापासून, वेंडर सिलेक्शन झाल्यापासून तिथून 8 ते 15 दिवसाला तुम्हाला जॉईंट सर्वेचं ऑप्शन येतं. जॉईंट सर्वेचं ऑप्शन आल्यानंतर तुम्हाला मॅसेज येतो. मॅसेज आल्यानंतर तुम्हाला जे कर्मचारी असतील, वेंडर असेल, ते ह्यांचा मिळून तुम्हाला एखादा कॉल येईल आणि कॉल आल्यानंतर तुम्हाला ते तुमच्या बेसिक प्रोसेस म्हणजे तुमच्या जॉईंट सर्वेसाठी जे आहे तुम्हाला जॉईंट सर्वेसाठी तुम्हाला बोलावलं जातं शेतामध्ये आणि तुमचा जॉईंट सर्वे केला जातो. ठीक आहे. जॉईंट सर्वे झाल्यानंतर तुम्हाला मी आता सांगितलं की रिजेक्ट झाल्यानंतर काय करावं आणि मंजूर झाल्यानंतर काय करावं, ही प्रोसेस तुमच्यासोबत क्लिअर केली. आणि त्याचबरोबर काही शेतकरी बांधवांची जे कमेंट होत्या की सर जॉईंट सर्वे आम्हाला ऑप्शन आला आहे पण आम्हाला कुठलाही मेसेज आला नाही, कुठलाही कॉल आलेला नाही. ठीक आहे. तर शेतकरी बांधवांना तुम्हाला जॉईंट सर्वेचं ऑप्शन आल्यानंतर तुम्हाला मॅसेज येईल, मॅसेज आल्यानंतर तुम्हाला कॉल पण येईल, थोडासा वेळ लागेल, पण तुम्हाला जॉईंट सर्वेचं ऑप्शन आलं की तुम्हाला काही 15 दिवसात ते 20 दिवसामध्ये तुमचा MSEBचा किंवा तुम्हाला त्या संबंधित वेंडरचा तुम्हाला कॉल येऊन जाईल. ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, जॉईंट सर्वे संदर्भात अजून माहिती पाहिजे असेल तर ती कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, जॉईंट सर्वे संदर्भात एक आपल्याला अजून एक काही कमेंट आल्या होत्या की सर जॉईंट सर्वेसाठी पैसे मागतायत, 2000 कोणाचे घेऊन गेले, 2500 घेऊन गेले, जॉईंट सर्वेच्या नावाखाली जॉईंट सर्वे झालाच नाही, आलेच नाहीत, अशा प्रकारे काही होऊ शकतो. पण शेतकरी बांधवांनो, प्रत्येक जिल्ह्यासाठी जॉईंट सर्वे हा वेगवेगळा असू शकतो. काही शेतकरी बांधवांनी कमेंट केले की सर जॉईंट सर्वेला आले नाहीत, फक्त पैसे घेऊन गेले, असं पण होऊ शकतं. आणि जॉईंट सर्वे तुम्हाला डायरेक्टली ते अप्रूव्ह करून देत असतील असा काही विषय असेल तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला जर पैसे मागत असतील तर तुम्ही डायरेक्टली त्यांच्याकडून पावती वगैरे किंवा रिसीट वगैरे मागून घ्या, जेणेकरून तुम्हाला भविष्यात अडचण येणार नाही की जॉईंट सर्वे संदर्भात. आणि असे काही पैसे मागत होते असे काही शेतकरी बांधवांचे कमेंट होते, तर आपण ते टोल फ्री नंबरवरती विचारणा केली असता आपल्याला असं माहिती मिळाली की जॉईंट सर्वेसाठी कुठलेही पैसे लागत नाहीत. जर तुम्ही पैसे देत असाल तर त्याची नक्कीच पावती रिसीट तुमच्याकडे घेऊन ठेवा, जेणेकरून तुम्हाला ते पुढं MSCBला दाखवता येईल. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप योजनेसंदर्भात महत्त्वाचं अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आणि सोलारच्या संदर्भात काही तुम्हाला प्रश्न असतील, काही अडचणी असेल त्या कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. किंवा शेतकऱ्यासंदर्भात काही अपडेट, शेतकऱ्यासंदर्भात महत्त्वाची माहिती, सोलारच्या व्यतिरिक्त तुम्ही कुठल्याही विषयावरती पीक विमा असेल, अनुदान असेल, याच्या संदर्भात सुद्धा आपण माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोलार कृषी पंप योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. आणि शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर पोखरा 2.0 संदर्भात जर माहिती पाहिजे असेल तर सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्कीच बघा. आणि पोखरा मध्ये आपलं गाव समाविष्ट आहे का नाही ते सुद्धा पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ बनवले आहेत, ते व्हिडिओ जाऊन नक्कीच पहा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.